SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरात मुस्लिम बांधवांचा ईद-ए-मिलादुन्नबी अर्थात पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. निगडी परिसरातील तन्वीर चिकन शॉपचे संचालक कुतुबुद्दीन होबळे यांच्या मार्गदर्शनात जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी या परिसरातील स्थानिक मस्जिदच्या मदरसामधील मुलांनी सहभाग घेतला. यावेळी मौलाना इश्तियाक, मौलाना शमशाद, मौलाना हासिम रजा, मौलाना अब्दुल्ला व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रामुख्याने मुंबईहून आलेल्या मौलाना वकार अहमद अजिजी यांचे प्रवचन व कुराण पठण कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जुलूस कमिटीचे अध्यक्ष आलमबाबा शेख, मकबूल रजवी, फिरोज शेख, अब्दुल शेख तसेच कुतुबुद्दीन होबळे यांनी विशेष परिश्रम घेतले. या जुलूसमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व जाती धर्माच्या नागरिकांना मिठाई व पिण्याचे पाणी वाटप करण्यात आले. कार्यक्रमात हिंदू, मुस्लिम तसेच विविध धर्मातील नागरिकांनी सहभाग घेतला. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.